आई वाचुनी पोर वेगळी, नाती तुटली फार, आईचा मावळला आधार. बसणारी मंडळी, अरे तुम्ही महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार व्हा, तुम्ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या पदावर जा. अरे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी प्रत्येक वाढदिवसाला आपल्या आईच्या भेटीला जात होते. त्यावेळेस त्याच्या आईने एवढंच करा मोदी साहेबांच्या आईने की त्यांना विचारू नये तू कोणत्या पदावर आहे, काय काम करतोय, काय विकास करतोय, कसा निवडतो, काही घेणं देणं नसतं महाराज आईला. आईला फक्त आपला मुलगा मुलगा असतो बस. त्या आईने फक्त मोदी साहेबांच्या गळा तोंडावून हात फिरवा आणि आपल्या हाताने दोन घास त्या लेकराच्या तोंडात घालावे. खरं सांगू का, तुम्ही कितीही थकून या, रात्री पाच वाजता किर्तन करून घरी जा, दरवाजावर थाप टाका, ए आहे दार उघड. बायको धन दिशी दार उघडती आणि तिच्या बेडरूम मध्ये जाऊन झोपून राहती. त्याच दरवाजामध्ये तुमची माय झोपलेली असू द्या. रात्री पाच वाजता तिच्या मुखातून शब्द निघतो, बाळ्या, ए सोन्या, अरे पाच वाजले माय, कुठं गेला होता एवढा वेळ? आपण सांगू आई खूप उशीर झाला ग, खूप दूर किर्तन होतं. आणि आईच्या डोळ्यातून पाणी येतं नाही, सांगती बाळ्या बर जाऊ दे, जेवलास का माय तू? रात्री पाच वाजता जेवला का तू म्हणणारी जात या जगामध्ये आई असती. म्हणून सर्व मंडळीला माझी विनंती आहे, आई जेवढा आपल्या मुलावर प्रेम करते, बाप जेवढा आपल्या मुलावर प्रेम करतो, तेवढं या जगात कोण करेल महाराज. म्हणून तर महाराजाला म्हणावं लागलं, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. हे उदाहरण पटवून देण्यासाठी माझ्या तुकोबराने किती गोड दृष्टांत सांगितला. आईच्या जीवनाचं हित, आईच्या जीवनाचं सर्वस्व फक्त आणि फक्त आपल्या मुलाच्या हितामध्ये असतं. विठाला विठाला. लक्ष द्या, खूप सुंदर उदाहरण आहे. एका माय माऊलीचं लग्न झालं गड्यानो. दोन तीन वर्ष झाले, सोन्यासारखं लेकरू झालं. आणि लेकरू झाल्यानंतर त्या बायकोने नवऱ्याला फोन केला, मालक, ओ मालक, हॉस्पिटलमधून फोन केला, काळजी करू नका, नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि तुम्हाला मुलगा झालाय. शेतामध्ये बारी धरणारा माणूस एवढा आनंद झालाय, मुलगा झालाय मुलगा झालाय म्हणून गाडीला किक मारली आणि पेढे आणण्यासाठी इंदापूरला गेला. भरधाव स्पीडनं गेलाय. अख्ख्या लिमगाव केतकीला पेढे वाटू, अख्ख्या भावकीला पेढे वाटू, अख्ख्या मित्रमंडळीला पेढे वाटू. आणि दहा किलो पेढ्याचा बॉक्स घेतला. रस्त्याने येत असताना एका भरधाव ट्रकवाल्याने त्याला उडून दिले. रक्ताच्या थारोळ्यामध्ये माणूस पडलेला आहे, पाणी पाणी करतोय पण कोणी बघितलंच नाहीये. सायंकाळची वेळ होती. बघता बघता दहा वीस मिनिटात गतप्राण झाला. ही बातमी हवेसारखी पसरली की माणूस गेलाय, माणूस गेलाय, माणूस गेला. ही बातमी ज्यावेळेस त्या मायमाऊलीच्या कानावर गेली त्यावेळेस त्या मायमाऊलीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि रडायला लागल्या. अहो विधाता स्तवन क्वचित दया, देवा, अरे तू विधाता आहे नाही रे, अरे सोन्यासारखी कूस पवित्र केली रे देवा, माझ्या सोन्यासारख्या कुशीमधून सोन्यासारख्या लेकराला जन्माला घातलंय, पण देवा किती निष्ठुर आहेस रे. ते पोरग डोळे उघडायच्या अगोदर त्याच्या बापाला घेऊन गेलास. अख्खं गाव रडतोय, तालुका रडतोय, जिल्हा रडतोय. पत्नी सुद्धा अंत्ययात्रेला गेलीये, पत्नी सुद्धा जोऱ्या जोऱ्यात रडायला लागली. पण पत्नी मनातल्या मनात विचार करते, मी जर असं रडत बसले तर या दोन दिवसाच्या लेकराचं कोण पाहणार, कोण याचा आधार होणार. त्या माय माऊलीने सर्व दुःख गिळून घेतलं आणि त्या लेकराचं संगोपन करू लागले. लक्ष देऊन किर्तन ऐका. बघता बघता पोरग दहावी बारावीत गेलं. पोराला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं होतं. पोरगा आईकडे गेला, आई ए माय, मला खूप चांगले मार्क आहे ग, मेरिटचा विद्यार्थी आहे, पण कॉलेजची फी भरण्यासाठी दहा लाख रुपये लागते. आई म्हणे काळजी करू नको, मी आहे ना. वडिलोपार्जित तीन एकर जमीन होती, सात बारा एका शावकाराच्या नावावर केला आणि दहा लाखाचं गड्ड घेऊन पोराच्या हातात दिलं. दादा कॉलेजची फी भर, इंजिनियर हो. पोराचे चार वर्ष कंप्लीट झाले, एक वर्ष शिल्लक राहिलं आणि काहीतरी अडचण आली म्हणून तीन लाख रुपये कमी पडले. दोन दिवस झाले पोरगा आईला बोलत नाही, जेवत नाही. आईने विचार केला, काय झालं असेल माझ्या वाघाला. ए सोन्या, ए दादा, काय झालं, रडतोय तू, जेवण करत नाही, मला बोलत नाही. आई दहा लाखासाठी तळ हातासारखी जमीन विकली ग, आणि तीन लाख रुपये जर नाही भरले अजून तर तुझं स्वप्न नाही पूर्ण होणार. आई म्हणली काळजी करू नको बाळा, मी आहे ना. नवऱ्यानं लग्नामध्ये जे दागिने केले होते त्या दागिन्याचा डबा होता, तो डबा घेऊन एका सोनार दादाकडे गेली. सोनार दादा, ओ सोनार दादा, हा दागिन्याचा डबा घ्या, मला तीन लाख रुपये द्या. सोनाराचा मित्र होता हिचा नवरा, डोळ्याला धारा लागल्या. अगं वेडे, तुझ्या नवऱ्याचं तुझ्यावर खूप प्रेम होतं ग, तुझ्या आवडीचे दागिने बनवले होते लग्नामध्ये त्यांना, ऐक ना, अगं तो तुला सोडून गेला पण त्याची आठवण म्हणून एखादी प्रेमाची निशाणी ठेव. त्यावेळेस बाईने हंबरडा फोडला, मालक ओ दादा, माझ्या जीवनात माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा दागिना माझा नवरा मला सोडून गेला, या फाटक्या दागिन्याचं मी काय करू. तीन लाख रुपये घेतले, पोराच्या हातात दिलं, पोरग सॉफ्टवेअर इंजिनियर झालं. इंजिनियर झाल्याबरोबर पोराने आईला फोन केला, ए माय, ए आई, तुझ्या आशीर्वादाने सॉफ्टवेअर इंजिनियर झालो ग माय, खूप काही कष्ट केले तू माझ्यासाठी. आई ऐक ना ग, मी कॉलेज होईपर्यंत, माझं शिक्षण होईपर्यंत अंगावर कधी नवी साडी नाही घातली ग तू, आणि मला कधी जुन्या ड्रेसवर नाही पाठवलं. पण आई ऐक, आजपासून मी काम करणार आणि तू आराम करणार. ज्या कॉलेजमध्ये मुलगा राहत होता त्याच कॉलेजमध्ये त्यांच्या नातेवाईकाच्या मुलीसोबत त्याचं लग्न झालं. तिलाही दोन तीन लाख रुपये महिना, यालाही दोन तीन लाख रुपये महिना. एवढी सेवा करत होता आईची, एवढी सेवा करत होता, बाप रे बाप, त्या आईला पलंगावून खाली उतरायची सुद्धा गरज पडत नव्हती. पण आईचं वय झालं, आईचं वय पंच्याहत्तर वर्षात झालं ना, आईला एक रोग लागला, त्या रोगाचं नाव होतं टीबी. दिवसभर म्हातारीला काही होत नव्हतं, पण सायंकाळ झाली की खोकला यायचा. अख्खं कॉलनी त्रस्त होती, सगळे लोक त्रस्त होते. दहा वर्ष सुनबाईने खूप सेवा केली, दोन लेकरं झाले. एक दिवस नवऱ्याला आवाज दिला, ओ मालक, ओ मालक ऐकलं का? काय ग, दहा वर्ष झाले तुमच्या आईची सेवा करते हो, दिवसभर ऑफिसला काम करावं लागतं, संध्याकाळी घरी आलं थोडं लेकरांकडे बघावं, त्यांना जेवू घालावं, त्यांचा अभ्यास घेऊन आराम करावं. तुमची आई रात्रभर खोकलत बसते. हे बघा आता मला हा त्रास सहन होणार नाहीये, एक तर घरामध्ये मी राहील किंवा घरामध्ये तुमची आई राहील. असं वाक्य ऐकल्यानंतर पोराने हंबरडा फोडला ना आपल्या आईला सांगतोय, आपल्या बायकोला सांगतोय, अगं वेडे, मी दोन दिवसाचा असताना माझा बाप मेला ग, त्या दिवसापासून आजच्या तारखेपर्यंत माझ्या मायनं कधी मला बापाची कमी नाही पडू दिली. अगं मला माहिती आहे तिचा त्रास होतोय, जास्त दिवस नाही जगणार ग, दोन वर्ष माझी आई जगल. माझी विनंती, पोरगा ढसा ढसा रडायला लागला, असं नको करू. बायको थोडी हट्टी होती. एवढं जर प्रेम तुमचं तुमच्या मायवर आहे तर सांभाळा तुमच्या मायला, मी चालले घर सोडून. पोरग मध्यरात्री आईच्या रूम मध्ये गेलं, आईच्या दरवाजावर थाप टाकली, ए आई, ए आई ऐकलंस का ग? काय काही नाही, चाल मी तुला काशीला घेऊन जातो. पोराने आईला खांद्यावर घेतलं आणि एका घनदाट जंगलामध्ये पोरगा आईला घेऊन चाललं. काळा कुट्टा अंधारे अमावस्याची रात्र आहे आणि ज्या जंगलामध्ये घेऊन चालला त्या जंगलामध्ये झाडी खूप दाट असल्यामुळे झाडाची पालवी खाली लोंबलेली होती. आई पाला तोडायची खाली टाकायची, पाला तोडायची खाली टाकायची, पाला तोडायची खाली टाकायची, पाला तोडायची खाली टाकायची. मध्ये जंगलामध्ये गेल्यानंतर पोरगा आईला म्हणता, आई दहा मिनिटं बैस, मी आलोच. आईला कळलं पोरगा आता गेलं की परत येणार. आईने हंबरडा फोडला, ए ए सोन्या, नऊ महिने नऊ दिवस तुला एका भात वागवलंय रे मी, तुला हाताच्या फोडासारखं जपलं. ए बाळा, माझं तुझ्यावर किती प्रेम होतं एका वाक्यात सांगू? अरे मी जर किचन मध्ये काम करत असेल आणि तू जर बैठकीत खेळत असेल आणि तुझ्या रडण्याचा आवाज जर माझ्या कानावर आला ना बाळा, तर माझ्या स्तनामधून दूध येत होतं रे, एवढं प्रेम करते मी तुझ्यावर. मला कळलंय तुला माझी अडचण झाली बाळा, आनंदानं घरी जा, माझ्या सुनबाईला जीव लाव, माझ्या नातवंडाला जीव लाव, पण एका म्हातारी आईची विनंती आहे, मी ज्या रस्त्याने पाला टाकलाय त्या पाल्या पाल्यानं घरी जा, म्हणजे तुला रस्ता सापडल. आणि तू जर रस्ता चुकला तर या जंगलामध्ये हिंस्र पक्षी ते तुझा घात केल्याशिवाय राहणार. उदाहरण बसणारे मंडळी, ज्या आईने मुलाला मृत्यूच्या दारात सोडलंय, ज्या मुलाने आपल्या आईला मृत्यूच्या मुखात सोडलंय, तरी सुद्धा ती आई आपल्या मुलाच्या हिताचाच विचार करते. म्हणून तो तुकोबरायला म्हणावं लागलं ना, लेकुराचे हित हो, लेकुराचे हित हो, लेकुराचे हित हो, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे, हा माऊलीचे, रे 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 रे, वाहे माऊलीचे, वाहे मा माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
हे वाहे माऊलीचे चित्त, वा हे माऊली ज्ञान राजा, ज्ञान राजा माऊली हे हे माऊली ज्ञान राजा.
वाहे मा ऐसी कळवळ्याची लेकुराचे हित, मुलाच्या जीवनाचं हित हेच आईच्या जीवनाचं सर्वस्व असतं. म्हणून खरं सांगू का गड्यानो, हे दोन पात्र सोडले तर बाकीच्या पात्राचा विचार करायचा नाही. जोवरी चळण गा तोवरी म्हणती माझा, मानती लहान थोर, देह सुखाची आकाजा, इंद्रिय मावळली आला बागुल आजा, कैसा विपरीत झाला तोची देह नव्हे तुझा. हे बसणारे मंडळीनो, माझी विनंती गड्यांनो तुम्हाला, संत भगवंत सोडून या विश्वामध्ये तुम्हाला कोण आपलंस आहे? आपला विश्वास देवावर कमी पडतोय, आपला विश्वास नाहीये देवावर. अरे जेवढा विश्वास बायकोवर आहे, जेवढा विश्वास डॉक्टरवर आहे, त्यातला अर्धा जरी विश्वास पांडुरंगावर ठेवला तरी जीवनाचं सोनं होऊन जाईल महाराज. भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. ज्यांच्यावर विश्वास ठेवता ते खानदानी विश्वासघाती. ज्यांच्यावर विश्वास ठेवता ना ते तुमचा कधी घात करतील काही सांगता येत नाहीये. या जगामध्ये फक्त दोन लोक तुमचा घात करू शकत नाही. एक म्हणजे माझे ज्ञानोबराय तुकोबराय आणि दुसरा म्हणजे माझ्या पांडुरंग परमात्मा. नाही तर बाकी तुम्हाला कितीही तुम्ही कोणाला जीव लावा, टायमावर बरोबर योग्य वेळ आली की ते तुमचा कार्यक्रम लावणार म्हणजे लावणार. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, कार्यक्रम फक्त.